नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी माझी दीर्घकथा सप्तपदी ज्याचं वाचन मी तुमच्यासाठी करत आहे. आपण त्याचे पाच भाग बघ आत्तापर्यंत ऐकले आणि आजचा हा सहावा भाग मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तर कथा कशी वाटते मला नक्की कळत जा. तर आपण इथे पाहिलं होतं की शिल्पकलेमध्ये संयोगिताला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळतं आणि तो ते बक्षीसही विक्रांतच्या हातून तिला ते मिळतं. तर तिथंपर्यंत आपण भाग पाचवा पाहिला ऐकला होता आणि आता आपण सहाव्या भागाकडे वळूयात. तर संयुक्त संयोगिताला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळतं आणि टाळ्यांचा कडकडाट होतो. संयू जा आणि बक्षीस घे, मल्हार तिला म्हणाला. संयू उठून मग स्टेजकडे आली आणि विंक आणि विक्रांतच्या हातून तिला प्रशस्तीपत्र आणि बक्षीस म्हणून एक ट्रॉफी मिळाली आणि काही रोख रक्कमही दिली. विक्रांतनेच हे ती तीन नंबर काढले होते. तो आत्ताही संयूकडे एकटक बघत होता. त्याला संयोगिता आवडली होती. Thank you so much sir, तिच्या आवाजाने तो भानावर आला. Welcome and keep it up, असं विक्रांत तिला म्हणाला. तिने हसून त्याच्याकडे बघितले आणि ती खाली आली. मग आयोजकाने विक्रांतला थोडं बोलण्याची विनंती केली. विक्रांत बोलायला उभा राहिला. त्याचा आवाज एकदम भारदस्त होता. त्याच्या पर्सनॅलिटीला तो सूट करत होता. संयूही त्याच्या आवाजाने भारावून गेली. एका नजरेत कोणालाही आवडेल असाच विक्रांत होता. कार्यक्रम संपला. संयू मल्हारसोबत घरी निघाली. संयू चल, आज माझ्याकडून तुला ट्रीट, इतके मोठे यश तू मिळवलेस, मल्हार म्हणाला. बरं जाऊया, मी आईला कॉल करून सांग ही आनंदाची बातमी देते, संयू म्हणाली. मग दोघे एका हॉटेलकडे हॉटेलमध्ये आले. मल्हार, ते विक्रांत किती पाहिलंच ना, किती मस्त पर्सनॅलिटी आहे ना त्यांची, शोभतात ते टॉप बिझनेसमॅन, हो ना, संयोगिता मल्हारला म्हणाली. संयू, त्याच्यात विशेष काय आहे, माणसासारखा माणूस आहे, मल्हार म्हणाला. तरी पण मल्हार, त्यांच्याकडे बघितलं की एक आकर्षण जाणवते, भावून जाते त्यांची पर्सनॅलिटी, संयू म्हणाली. संयू, माझ्यासमोर तू त्या विक्रांतची तारीफ करतेस? I am not good, मी एका बिझनेसमॅनचा मुलगा आहे. हां, मला सगळं माझ्या डॅडामुळे मिळाले आणि त्या विक्रांतने मात्र स्वतः कमवले, इतकाच फरक आहे, मल्हार म्हणाला. मल्हार, तसे नाही, पण जे जाणवलं ते बोलले. Sorry dear, but always love you. खुश? संयू हसत म्हणाली. Yes, and I also love you sweetie, असं म्हणत त्याने हलकेच संयूच्या गालावर किस केले. काय खाणार तू? संयू त्याने विचारले. तुला हवे ते ऑर्डर कर, संयू म्हणाली. मी ड्रिंक घेणार आहे, तुझं काय? मल्हारने विचारले. मल्हार म्हणाला की मला मस्त आज वोडका मागवू, आपण मस्त सेलिब्रेशन करू. ओके म्हणत मल्हारने स्वतःसाठी बियर आणि संयूसाठी वोडका ऑर्डर केली. मल्हार दिसायला हँडसम, एकदम चॉकलेट हिरो, घारे डोळे, श्रीमंत बापाचा लाडवलेला मुलगा, सगळी मौज मजा करणारा. संयूला मात्र आपली प्रॉपर्टी समजणारा, तिच्यावर फक्त त्याचा हक्क असं मानणारा, तो म्हणेल तेच तिने करायचं असा रुलर टाईपचा मल्हार होता.
संयूला त्याचा स्वभाव माहीत होता, पण त्याच्या या डॉमिनेट पद्धतीला ती त्याचं प्रेम समजत होती. त्याच्यावर आंधळ्यासारखं प्रेम करत होती. गेली दोन वर्ष ते दोघे एकत्र होते. संयूला ड्रिंकची सवय लाग सवय त्यानेच लावली होती. जेव्हा जेव्हा ती घरच्या कटकटींना वैतागून त्याला भेटायला यायची तेव्हा मल्हार तिला ड्रिंक ऑफर करत असायचा. दोघांचे ड्रिंक आले. इकडे कारमध्ये संदीप म्हणाला, काय विकी, काय विकी शेठ, संयोगिता निंबाळकरला बघून तुमची विकेट उडाली वाटतं. काही काय बोलतो सँडी, असं काही नाही, विक्रांत म्हणाला. हो का, मग तिला असं एकटक बघत का होतास? पण खरंच खूप सुंदर आहे संयोगिता, कोणीही पाहताक्षणी प्रेमात पडेल अशी, संदीप म्हणाला. हां सँडी, ते तसं तसं काहीही नाही आहे, विक्रांत म्हणाला. काही नाही म्हणजे तुला आवडली नाही का ती? नसेल तर सांग, मी ट्राय करतो मग. संदीप त्याची मजा घेत होता. सँडी, हो मला आवडली ती, हसत विक्रांत म्हणाला. Oh see your face mister Vikrant, blush करताय चक्क तुम्ही, संदीप जोरजोरात हसत म्हणाला. सँडी, बास आता, चल उगाच काही स्वप्न नको दाखवू, जणू ती पुन्हा आपल्याला भेटणार आहे. देव जाणे विकी, पण तुझ्या नशिबात ती असेल तर पुन्हा नक्की तुमची भेट होईल, संदीप म्हणाला. सँडी, चल आज डिनर बाहेर करू, विक्रांत म्हणाला. ओके चल म्हणत संदीपने एक एका छान हॉटेलजवळ कार पार्क केली. तोपर्यंत विक्रांतने विराजला कॉल केला. त्यालाही डिनरसाठी त्याने बोलवले. आम्ही वाट बघतो, तू ये, असं म्हणाला. विक्रांतने संदीपला विराजही येत असल्याचे सांगितले. हे तिघे अगदी जिगरी यार होते. सो शक्यतो पार्टी, डिनर काही असेल तर ते एकत्र असायचे. विराज दहा मिनिटात येतो म्हणाला. विराज एक इन्स्पेक्टर होता. मग त्याला कामातून या दोघांना भेटायला वेळ कमीच मिळायचा, पण जेव्हा वेळ असेल तेव्हा आवर्जून तो यायचा. <clears throat> Sandeep आणि विक्रांत तिथं जिथं आले ते एक मस्त असं हॉटेल होते. डेकोरेशनही छान होते. प्रत्येक टेबलावर कॅन्डल लावले होते, डिम लाईट लावले होते. त्यामुळे तिथले वातावरण शांत आणि एकदम असं रिलॅक्स फील देणारं होतं. संदीप म्हणाला, विकी, विराज येईपर्यंत ड्रिंक ऑर्डर करूयात का? हो सांग, विकी म्हणाला. विक्रांत ड्रिंक करायचा, पण एकदम लिमिटेड आणि हाय क्वालिटीची तो ड्रिंक करायचा. संदीपने ऑर्डर दिली. विक्रांतचे समोरच्या टेबलकडे सहज लक्ष गेले. त्याने बघितले तर संयोगिता एका मुलासोबत बसली होती. ते लोक जेवण करत होते. सँडी, संयोगिता, तो म्हणाला. विकी, लगेचच तुला तिची स्वप्न पण पडू लागली काय? अरे ते बघ समोर ती बसली आहे, विकी म्हणाला. तसे संदीपने पाहिले, खरंच संयोगिता तिथे होती. ती मल ती आणि मल्हार ज्या हॉटेलमध्ये आले होते तिथेच विक्रांतही आला होता. संदीप विक्रांतकडे बघून हसत होता. सँडी, का हसतो आहेस? त्याने विचारले. विकी, नक्की तू त्या संयोगिताच्या प्रेमात पडला आहेस. चेहरा बघ तुझा कसा फुलला आहे तिला बघून. असं काही नाही सँडी, विक्रांत म्हणाला. ओ रिअली? आता तू मला नको सांगू विकी, मी तुला आज ओळखत नाही, संदीप म्हणाला. तसा विक्रांतही गालातल्या गालात हसला.
खरं आहे जर मान्य खरं आहे तर मान्य कर, त्यात काय, प्रेम करणं हा काही गुन्हा थोडीच आहे. जी व्यक्ती आपल्याला मनापासून आवडते तिच्यावर प्रेम करणे काही गैर नाही आहे विकी, संदीप म्हणाला. पण सँडी, तिच्याकडे बघ, ती त्या एका मुलासोबत किती मुलासोबत आलेली आहे आणि किती जवळीकतेने वागत आहे. त्याने तिचा हात हातात घेतला आहे. And I think they also drink, Vikrant म्हणाला. पण विकी, तो तिचा मित्रही असू शकतो ना? नो सँडी, मित्र असा हातात हात घेऊन बसत नाही. आणि तीही गोड हसून बोलते आहे त्याच्याशी. मला वाटते तो तिचा बॉयफ्रेंड असेल, विक्रांत म्हणाला. विकी, आपल्याला तिच्याबद्दल अजून काहीही माहिती नाही. So no guess, okay, Sandeep म्हणाला. ओके, विकी इतकंच इतकंच बोलला. तेवढ्यात संयूचे लक्ष विक्रांतकडे गेले. तिने त्याला त्याला बघून स्माईल केले. मग विक्रांतही तिच्याकडे बघून हसला. मल्हार, ते बघ, तुझ्या मागे विक्रांत बसले आहेत, संयोगिता म्हणाली. संयू, मग काय झाले, हॉटेलमध्ये कोणीही येऊ शकतं ना, मल्हार म्हणाला. तसे नाही, त्यांनी मला बघितले, मग मी जाऊन त्याच्याशी बोलायला हवे ना, संयोगिता म्हणाली. संयू, काय संबंध, आपली आणि त्यांची ओळखही नाही. जस्ट अ गेस्ट म्हणून तो फंक्शनला आला होता. तुला त्यानं प्राईज दिले, that's all, Malhar म्हणाला. मल्हार, पण हे बरोबर नाही ना दिसत. संयू, माझ्यापेक्षा तुला तो जास्त महत्त्वाचा वाटतो का? तसे असेल तर जा, रागात बोलत मल्हार तिथून उठून जाऊ लागला. मल्हार, तू का निघाला आहेस? अरे आपली ऑर्डर येईल आता. संयू, तू बस, त्या विक्रांतला भेट भेट मी चाललो, मल्हार म्हणाला. Malhar, okay, I am sorry, please चिडू नकोस, संयू त्याला रिक्वेस्ट करत होती, पण तो थांबला नाही. मग संयूने काही पैसे तिथे टेबलवर ठेवले आणि मल्हारच्या मागोमाग गेली. इकडे विक्रांतचे लक्ष होते तिच्याकडे. त्याने ते सगळं बघितले. सँडी, अरे तो मुलगा रागात बाहेर गेला आणि ती संयोगिताही त्याच्या मागे गेली. नक्की काहीतरी झाले आहे, चल बघू आपण, विक्रांत म्हणाला. विकी, हा त्यांचा पर्सनल मॅटर आहे, आपण का जायचे तिथे, संदीप म्हणाला. सँडी, ती जर अडचणीत असेल तर आपण तिला मदत नको का करायला, विक्रांत म्हणाला. विकी, तू जा आणि बघ, मी बसतो इथे, सँडी म्हणाला. विक्रांतला खरंच राहवले नाही आणि तो हॉटेल बाहेर आला. त्याने पाहिले संयू त्या मुलाला खूप सॉरी म्हणत होती आणि रडत होती, पण मल्हार ऐकत नव्हता. तो असाच होता, एकदम रूड. मल्हार कार उघडून आतमध्ये बसला आणि संयूचा विचार न करता तिथून निघून गेला. संयू अजूनच रडत तिथे बाजूला बसायला एक कट्टा होता तिथे बसली. विक्रांतला राहवले नाही आणि तो तिच्याजवळ गेला. Any problem miss Sanyogita? त्याच्या आवाजाने तिने दचकून पाहि मागे पाहिले तर विक्रांत तिच्याजवळ उभा होता. डोळे पुसत ती बोलली, नाही सर, पण तुम्ही इथे कसे?
हो, माझा एक फ्रेंड येणार होता, तो अजून आला नाही. आत फोन मला रेंज नाही येते, सो मी कॉल करायला बाहेर आलो आणि तुम्ही इथे बसलेला दिसलात. काही प्रॉब्लेम असेल तर सांगा, मी नक्की तुम्हाला मदत करेन, विक्रांत म्हणाला. नाही सर, काही नाही, काही प्रॉब्लेम नाही, मी मी घरी जाईन आता, संयोगिता म्हणाली. कशा जाणार आहात? विक्रांतने विचारले. सर, कॅब येईल, कॅबने मी जाईन, संयू बोलली. संयोगिता, आता रात्रीचे एकट्या मुलीने कॅबने जाणे सेफ आहे का? If you don't mind मी तुम्हाला सेड्यू सोडायला येऊ शकतो, जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर, विक्रांत म्हणाला. संयूला त्याचं बोलणं पटले होते आणि आता रात्रही झाली होती. एकटी जाणे सेफ नव्हते आणि विक्रांतवर विश्वास ती ठेवू शकत होती, कारण त्याच्या डोळ्यात तिला तिच्याबद्दलची काळजी दिसत होती. चालेल सर, तुम्हाला त्रास नसेल होणार तर चला आपण जाऊ, संयू म्हणाली. तेवढ्यात विराज तिथे आला. हे विकी, बाहेर काय करतोस आणि सँडी कुठे आहे? विराजने विचारले. विराज, सँडी आहे आतमध्ये. हे बघ, मी यांना यांच्या घरापर्यंत सोडून येतो, तोपर्यंत तुम्ही सुरू करा सुरू करा डिनर, मी आलोच तो लगेचच, विक्रांत असं म्हणाला. विकी काय आणि कशाबद्दल बोलतो आहे हे विराजला काहीच समजले नाही, पण संयूकडे बघून तिला हेल्प हवी असेल असा अंदाज विराजने बांधला आणि आपला हिरो विक्रांत सगळ्यांना मदत करायला नेहमी पुढे असायचा हे विराज जाणून होता. सो जास्त काही त्याला न विचारता विराज ओके म्हणाला आणि हॉटेलमध्ये गेला. संयोगिता, प्लीज एक मिनिट थांबा, मी पार्किंगमधून माझी कार घेऊन येतो, विक्रांत तिला म्हणाला. तसे संयूने फक्त मान हलवली. विक्रांत कार घेऊन तिच्या बाजूला उभा होता. तिने डोअर ओपन केले सॉरी तिने डोअर ओपन केले आणि ती आतमध्ये बसली. विक्रांतने तिला तिचा पत्ता विचारला आणि मग रेडिओ ऑन केला. तुम्हाला चालेल ना रेडिओ मिस संयोगिता? त्याने विचारले. हो हो, नो प्रॉब्लेम, ती म्हणाली. कार त्याची, तो सोडवायला येतोय आणि आपला आणि आपला कितीही मूड खराब असला तरी त्याला गाणी लावू नका असं ती नाही असं ती बोलू शकत नव्हती, म्हणून गप्प बसली. ती फक्त मल्हारचा विचार करत होती. आत्तापर्यंत तिने त्याला शंभरदा तरी सॉरीचे मेसेज केले होते, पण तो एक नंबरचा खडूस होता, एकदम शॉर्ट टेम्पर्ड. त्यामुळे इतक्या लवकर तो तिला माफ करणार नव्हता आणि त्याचे हे नेहमीचेच होते. संयूने काही मनाविरुद्ध केले की त्याच्या रागाचा पारा लगेच शंभरी गाठायचा. तर आज आपण इथेच थांबूयात आणि पुढचा भाग लवकरच तुमच्यासाठी मी घेऊन येईन. ही कथा पुढे कोणत्या वळणावर येते, काही ट्विस्ट येतात आणि विक्रांत आणि संयोगिता एकत्र येतात का, किंवा मल्हारचं काय होतं, मल्हारच्या प्रेमात पुन्हा संयोगिता पडते का? कारण तिला लग्ना अगोदरचं सगळं लाईफ आठवत असतं, पण लग्नानंतरचं काही आठवत नाही आहे, तिची मेमरी लॉस झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी ऐकत राहा माझी कथा सप्तपदी सात जन्मोजन्मीची. आणि यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.